नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भामध्ये मोठी अपडेट आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना 3083 कोटी रुपये ह्या जुलैच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जाणार आहे. आणि रत्नागिरी, पुणे, पालघर, वर्धा, गोंदिया, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, वाशिम, अमरावती, यवतमाळ, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सांगली, सातारा या संपूर्ण जिल्ह्यातील किती कोटी शेतकऱ्यांना किती कोटी हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, त्या संबंधित संपूर्ण आकडेवारी आपण जिल्हानिहाय घेणार आहोत. तर मित्रांनो, पीक विम्याची अग्रिम भरपाई आणि त्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार दुसरी मदत, त्यानुसार पीक काढणी पश्चात ह्या तिसरा आणि पीक कापणी प्रयोगाअंतर्गत या चार क्लेमनुसार आपल्याला शेतकऱ्यांना पीक विम्याची क्लेम केल्यानंतर, पीक विम्याचा विमा काढल्यानंतर 1 रुपयामध्ये या चार नुकसानीचे हे आकडेवारी राहते आणि यानुसार आपल्याला थेट लाभ म्हणजे पीक विम्याचे पैसे हे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 32,44,000 शेतकऱ्यांनी पीक विम्यास पात्र ठरलेले आहे. त्यामधून पीक विमा मंजूर 7149 कोटी पीक विमा शेतकऱ्यांना मंजूर झाला. त्यापैकी अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना 3965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आले आणि आता ह्या जुलै महिन्याच्या अखेरीसपर्यंत 3083 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होत आहे, अशी संपूर्ण माहिती कृषीमार्फत व पीक विमा कंपनीमार्फत देण्यात आली आहे. तर मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीनुसार राज्यामधील 19,85,000 शेतकऱ्यांना 1426 कोटी हे मंजूर झाले असून यामधून 1008 कोटी हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत वाटप झालेले आहे आणि 358 कोटी स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसारचे पैसे 358 कोटी अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झालेले नाही आहे. तर जुलै महिन्याच्या अखेरीसपर्यंत म्हणजे 30 तारीखपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होणार, या संबंधित माहिती पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्याने दिलेली आहे. तर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी, किती कंपन्याचं काम सुरू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये? ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी याद्वारे देखील काही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. भारतीय विमा company, universal company, ICICI Lombard, त्यानंतर युनायटेड कंपनी, अशा संपूर्ण कंपन्याचं काम आपल्या महाराष्ट्रामध्ये पीक विम्याच्या वाटपसाठी सुरू आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ पात्र आहे व किती कोटी हे वाटप होणार आहे, तर त्या संबंधित आपण माहिती घेणार आहोत. जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळांना 3625 शेतकरी पात्र असून यांना सोयाबीन व कापूस पिकाचा पीक विमा हा वाटप होत आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये बहुतांश शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे गेलेले, पण उर्वरित राहिलेले जे शेतकरी आहे 75% किंवा 100% यांना आता 30 तारीखपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्याचे काम सरकारकडून होत आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये 7,70,574 शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत, त्यांना देखील वितरणाचे काम आता सुरू आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये 2,19,535 शेतकरी इथं कापूस आणि सोयाबीन पिकाचा पीक विमा हा जास्त काढलेला आहे, त्यांना देखील तिथं वाटप करण्याचं काम हे सुरू आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी असून यामध्ये सोयाबीन कापूससोबत तूर पिकाचा देखील पीक विमा बहुतांश शेतकऱ्यांना काढला आहे आणि 30 जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे संपूर्ण पीक विम्याचे वर्ग होणार अशी माहिती पीक विम्याच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यानंतर नांदेडमध्ये 6,21,272, परभणीमध्ये 4,41,970, हिंगोलीमध्ये 1,50,000, त्यामध्ये हिंगोलीमध्ये 25% रक्कम हे वाटप झालेलं आहे पीक विमा आणि त्यामध्ये कमीत कमी 2.5 2.25 लाख शेतकरी अद्यापही पीक विम्यापासून वंचित आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 118 कोटीचं वाटप झालेलं आहे आणि अकोलामध्ये 52 महसूल मंडळे 1,77,253 शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र असून यांना वाटप आता सुरू आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये 2,83,574 शेतकरी पीक विम्यास पात्र असून यांच्या देखील खात्यामध्ये पैसे वर्ग करण्याचे काम सुरू आहे. अमरावतीमध्ये 40,000, यवतमाळमध्ये 2,91,000, नागपूरमध्ये 63,000, छत्रपती संभाजीनगरमध्ये 2,63,672, तसेच पुढील जिल्हा आहे कोल्हापूरमध्ये 700 शेतकरी पात्र आहे. त्यानंतर सांगलीमध्ये 98,372, सातारामध्ये 40,406, सोलापूरमध्ये 1,82,000, त्यानंतर पुणेमध्ये 21,771 शेतकरी, त्यानंतर जळगावमध्ये 16,921 शेतकरी, नंदुरबारमध्ये 7,071 शेतकरी, धुळेमध्ये 2,003 शेतकरी, नाशिकमध्ये 81,000. तर यामध्ये सिंधुदुर्ग नंतर सिंधुदुर्गमध्ये 203 शेतकरी पात्र आहे, तर रायगडमध्ये 7,315 शेतकरी, रत्नागिरीमध्ये 703 शेतकरी पीक विम्यास पात्र आहे, यांच्या देखील खात्यामध्ये पीक विमा वितरित करण्याचे काम सुरू आहे. नंतर ठाणेमध्ये 8,003, पालघरमध्ये 6,363, वर्धेमध्ये 27,000, भंडारा येथे 62,000 शेतकरी, गोंदियामध्ये 22,000, तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 83,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे वाटप हे झालेले आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांच्या पीक विम्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विमा वाटप झालेला नाही किंवा 25% मिळाले आहे, 75% मिळायचे, अशा शेतकऱ्यांना येत्या 30 तारीखपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्याचं काम हे कृषी विमा कंपनीमार्फत व राज्याचे कृषी मंत्री यांनी आदेश दिलेले आहे की 30 जुलैपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग करण्यात यावे, अशी माहिती समोर येत आहे. तर कारण आता 30 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना नवीन म्हणजे 2024चा पीक विमा काढण्याच्या सूचना दिलेली आहे. त्यामुळे पूर्वीचा पीक विमाची रक्कम हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात यावी असे आदेश दिलेले आहे. पण सरकारचं काम 4 महिने थांब या धोरणातून लक्षात येते. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे देण्यासाठी यांच्याकडे निधी अपुरा पडतो, त्याची तरतूद करावी लागते. एक वर्ष झालं ह्या पीक विम्याची भानगड सुरू आहे, पण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग होताना दिसत नाही आहे. अग्रिम दिला होता जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत, त्यानंतर आतापर्यंत जुलै महिन्यापर्यंत अग्रिमच्या नंतरची रक्कम ही लवकरात लवकर वर्ग करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे देण्यासाठी यांना पैशाची तरतूद करावी लागते. तरतूद करूनही यांच्याकडे पैसे अवेलेबल होत नाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यासाठी. आता पीक विमा नवीन 2024चा सुरू आहे, भरणं सुरू आहे. 30 जुलैची लास्ट, 15 दिवस परत मुदतवाढ करून 30 जुलै केलेली आहे. त्यापर्यंत आता सर्व पीक विमा कंपनींना आदेश दिलेले आहे की 30 जुलैपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातील 32-34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जे पीक विम्यास पात्र आहे, ज्यांचं खरोखर नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर पैसे हे वर्ग करण्यात यावे अशी माहिती समोर येत आहे. तर आता बघूया 30 जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होते किंवा नाही होत. तोपर्यंत धन्यवाद.